नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या वेळी आपण पाहणार आहोत अठरा बारा दोन हजार तेवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तुळसा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार पाचशे बावन्न रुपये. भोकर येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार एकशे अकरा रुपये, जास्तीत जास्त पण सात हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण पण सात हजार एकशे अकरा रुपये. कारंजा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार नऊशे पाच रुपये. मुरुम येथे गज्जर या तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार दोनशे सत्तर रुपये. करमाळा येथे काळी या व्हेरायटी तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त पण आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण पण आठ हजार रुपये. सोलापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार सातशे रुपये. लातूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पाचशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार आठशे सोळा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार दोनशे रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार पाचशे पाच रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार चारशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार नऊशे दहा रुपये. मालेगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार एकशे एक रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार सहाशे रुपये. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार एकशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सहा हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. अक्कलकोट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार रुपये. वाशिम मानसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. चाळीसगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार पाचशे एकावन्न रुपये. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. कोपरगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव चार हजार पाचशे एक रुपये, जास्तीत जास्त पण चार हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण पण चार हजार पाचशे एक रुपये. परतूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार रुपये. औसा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार नऊशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार चारशे पन्नास रुपये. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार तीनशे रुपये. दर्यापूर येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार तीनशे रुपये. जालना येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार ब्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव पाच हजार दोनशे पन्नास रुपये. मांजलगाव येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त पण सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण पण सात हजार शंभर रुपये. शेवगाव येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार सहाशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार सहाशे एकावन्न रुपये. करमाळा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार नऊशे रुपये. गेवराई येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार एकशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार सातशे रुपये. गंगापूर येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी बाजारभाव चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. औसा येथे पांढरा तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त पण आठ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण पण आठ हजार सातशे रुपये. तुळजापूर येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये. देवळा येथे पांढरवटे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार सातशे साठ रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार एकशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार नऊशे पाच रुपये. सोनपेठ येथे पांढरवटे तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त पण सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण पण सात हजार नऊशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन अपडेट व्हिडिओमध्ये.